आता आपण बघू शकताय इथे गटांचा सामना चालू आहे आणि एका टीमचे कॅप्टन आहेत आमचे लाडके बंधू प्रणव कातुर्डे आणि दुसऱ्या टीमचे कॅप्टन आहेत हे समोरचे परलचा राजावाले अक्षय ढवल. ह्याच्यामध्ये जो हा नरेश बाईत आहे, मोठा चलाखीचा प्लेअर आहे, पण आता त्याचा डाव फसला आहे. हा जो कॅप्टन दिसतोय ना, हा मास्टर माइंड आहे. ग्रामीण क्रिकेट मध्ये जर पाहिलं तर रायगडमध्ये योगेश पेनकर आणि चोरवलीमध्ये प्रणव कातुर्डे एक गाजलेला नावाजलेला गटपट्टू आहे. त्याच्या डोक्यामध्ये एवढा विचार चालतो गटांबद्दल की डाव कसा येईल, कसा घालवील हे पण्यालाच माहित असत. आता थोडक्यात वेळात आपण पण्याचं मनोगत इथं ऐकणार आहोत. गटांच्या या खेळामध्ये त्यांनी जे यश संपादन केलंय, तुम्ही जर त्यांच्या घरामध्ये पाहिलं ना तर गटांमध्ये त्याला एवढा ट्रॉफीज भेटल्यात ना, गटांचा मालिका वीर आहे. क्रिकेटमध्ये केतन म्हात्रे, गटांमध्ये प्रणव कातुर्डे. हा पण्याचा घर आहे आणि हे पण्याला भेटलेले गटामधले ट्रॉफीज आहेत. असा हा नावाजलेला प्लेअर प्रणव कातुर्डे. आता थोड्याच वेळात आपण आपल्या प्रणवचे मनोगत घेणार आहोत. प्रणव कुठे आहे? पन्या भाई दोन मिनिटं इकडे. पन्या बोल.
बोलो. हा, काय बोलायचं नाही पण.
गट गट गटांमध्ये
हा, गटां गटांमध्ये मला चार पाच ट्रॉफी भेटले, तरी मला खूपच आनंद होतोय की माझी टीम मोठ्या मैदानात उतरले, ते मला खूपच आनंद होतोय की आता डाव मिळेल या आशेवर आहे.
बोल. आम्हाला गेल्या वर्षी एक लाखाची पारितोषिक.
आम्हाला गेल्या वर्षी एक लाखाची पारितोषिक मिळले होते, असे भरपूर पारितोषिक मिळले आम्हाला. ते आम्ही प्रयत्न आमचा चालूच आहे की पुढे लायसन्स अजून. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता थोड्याच वेळात आपण प्रणव कातुर्डे यांचे मनोगत ऐकलं. गेल्या वर्षी जे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे गट स्पर्धा झाली होती आमचे तुकाराम काते साहेब, त्या सामन्यामध्ये प्रणव कातुर्डे या संघाचे कर्णधार असताना त्या संघाने एक लाखाची पारितोषिक जिंकली होती. आणि आज ह्या आपल्या चोरवली गावामध्ये त्याचा खेळ चालू आहे. सध्या तुम्ही हा पाहताय ना, तो पण्याचा आत्याचा मुलगा आहे. बोल बच्चन आणि अमिताभ बच्चन, एक डाव येत नाही याला, तो हा साहिल पवार. आणि हा आहे आमच्या गावचा पाटील यश डाऊल, तो कबड्डीचा प्लेअर आहे. कबड्डीचा चाटावर का त्याच्या छातीवर बघू शकता, यू मुंबईची जर्सी त्याने अजूनही परिधान केली आहे. आता बोलतोय आपण गटाकडे. प्रणव कातुर्ड्याची ख्याती तुम्हाला सांगत असता खरं म्हणजे जी एक लाखाची स्पर्धा झाली होती त्यामध्ये प्रणव कातुर्डेला मालिकावीराची बाईक सुद्धा भेटली होती. त्या संपूर्ण सामन्यामध्ये त्यांनी टोटल तीन रंगां जागेवरून पोचवले होते आणि समोरच्या संघाला जेव्हा सामना सुरू झाला तेव्हा तर त्याने पराभूत केल्यासारखे झाले होते. आणि आता तुम्ही पाहता या सामन्यामध्ये मात्र मोठी गडबड झाली, कारण रंगणाजवळ गोटी गेले आणि खेळायला आहे पवार, वैभव पवार आहे. वैभव पवार म्हणजे क्रिकेटचा एक बादशाह बॉलिंगचा. आता गटमध्ये कसा खेळतो ते बघूया.
या वैभ्याचा नुसता उठताय रे, बसताय रे. शंभर इथंच झालं.
आणि हे पाहताय ना आरपी क्रिएशनचे चालक मालक आहेत. आर म्हणजे रोशन, पी म्हणजे प्रशांत. आणि कोणाला व्हिडिओज, पीडीएफ, डीटीपी काय वगैरे बनवायचे असेल ना तर यांना तुम्ही संपर्क करू शकता. हे आहेत आरपी क्रिएशनचे चालक मालक. आणि तुम्ही ज्या चॅनलवर हे व्हिडिओज बघता ना त्या DIKSHIT KATURDEच्या युट्यूब चॅनलवर मी ही व्हिडिओ बनवतोय आणि त्या चॅनलचे हे चालक मालक आहेत.
कुठं पळालाय?
आमच्या कालभैरव क्रिकेट संघाचा हुकुमी एक आहे आणि नवतरुण नाच मंडळाचा आमचा चालक आहे. सध्या महाराष्ट्र गृहरक्षक मध्ये सेवेमध्ये आहे. सेवा करता करता आपली संस्कृती सुद्धा जपण्याचा त्याला छंद आहे. आता तुम्ही बघू शकता मागाशी मी त्या नरेश बाईची तुम्हाला गोष्ट सांगितली होती, तो हा नरेश बाई फटक्यामध्ये रिंगणावरून गोटी सीमेपर्यंत पोहोचवण्याचं काम हा करतो. आणि सध्या तो प्रणव कातुर्डे या संघासाठी मोठा घातक प्लेअर झालेला आहे, कारण मागील मी अर्धा तास बघतोय प्रणव कातुर्डे यांना डाव नाही भेटलेला आहे आणि त्यामुळे प्रणव कातुर्डेंचा तुम्ही चेहरा बघू शकता. कर्णधार पूर्ण हताश आहे, पूर्णतः एकदम नाराज आहे कर्णधार, कधी डाव भेटेल त्या चिंतेमध्ये. कर्णधाराच्या डोळ्यामध्ये तुम्ही अश्रू सुद्धा बघू शकता. गेल्या वर्षी ज्या कर्णधाराने एक लाख पारितोषिक जिंकली होती यावर्षी तोच कर्णधार एकदम दुःखी आहे. थोड्याच वेळात मी तुम्हाला पुन्हा दाखवेल, तोपर्यंत इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.